नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, MBBS counsellor, medical mentor, Madha, Solapur. वास्तविक पाहता आज एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आलो आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे MBBS admission in Telangana. महाराष्ट्राच्या जवळ आणि हैदराबाद राज्य ज्या राज्याची राजधानी आहे, अशा ठिकाणी तुम्हा सर्वांना हैदराबाद आणि त्याच्या परिसरामध्ये तेलंगणा राज्यामधील MBBSच्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ज्यांचा नंबर लागू शकत नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना पासून ते 137 किंवा 129पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी कॅटेगरी सीमधून ॲडमिशन घेण्याच्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. वास्तविक महाराष्ट्र राज्यामधला कट ऑफ हा जास्त लागेल असा सर्वांचा अंदाज आहे. त्या कट ऑफपासून खाली कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यामध्ये आपण MBBS करण्याचा सर्वात सोपा मुद्दा आपल्याकडे अवेलेबल असतो. वास्तविक पाहता तेलंगणा राज्यामधील ॲडमिशन प्रक्रियेमध्ये एकूण 3 प्रकारे ॲडमिशन प्रोसेस होत असते. जे एकूण 28 कॉलेजेस आहेत, त्यामध्ये मुस्लिम मायनॉरिटीचे 4 कॉलेजेस आहेत. त्यामधील प्रत्येक कॉलेजमध्ये 150 एवढे सीट्स आहेत. त्या प्रत्येक सीट्समध्ये 3 डिव्हिजन केलेले आहेत. कॅटेगरी ए 50% सीट्स आहेत, ते तेलंगणा राज्यातील डोमिसाईल विद्यार्थ्यांसाठी आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना अगदी खूप नाममात्र फीज आहे. राहिलेल्या 50% कॅटेगरी बी आणि कॅटेगरी सी असं वर्गीकरण केलंय. कॅटेगरी सी मध्ये 35% सीट्स हे ओपन फॉर ऑल भारत देशातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एक विंडो ओपन होते, त्यामधून आपल्याला तेलंगणा काउन्सिलिंग प्रोसेसमधून 35% सीट्स म्हणजे जवळपास 150 पैकी 52 सीट्स हे भरले जात आहेत. त्यापैकी एक इंटरनल इश्यूनुसार तेलंगणा राज्यामध्ये अगदी या 52 सीटमधील अगदी 8 ते 9 सीट्सच फक्त ओपन फॉर ऑलसाठी ठेवलेले आहेत आणि बाकीचे सर्व सीट्स हे तेलंगणा राज्यामधीलच विद्यार्थ्यांसाठी रिझर्व्ह ठेवलेले आहेत. म्हणजे या 35%मधले 15% ओपन फॉर ऑल आणि 85% पेड सीट्स 11,55,000च्या आसपास फीज असणाऱ्या कॉलेजमध्ये त्या राज्यातल्या विद्यार्थ्यांसाठी रिझर्व्ह केलेले आहेत गेल्या 2 वर्षात. त्यामुळे थोडासा कट ऑफ हायर साईडने राहतो, परंतु आपल्या कट ऑफपेक्षा निश्चित खाली असतो. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना 400 450 सॉरी 450पेक्षा जास्त मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांनी तेलंगणा राज्यामधल्या कॅटेगरी बी मधून ॲडमिशन घेण्यासाठी अप्लाय करायला हरकत नाही. ते आता सुरू झालेलं नाही, सुरू झाल्यानंतर मी प्रक्रिया सांगतो. ज्या विद्यार्थ्यांना या प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकतात. त्यापेक्षाही कमी मार्क्स आहेत अशासाठी कॅटेगरी सी म्हणजे 15% सीट्स हे NRI कोट्याचे सीट्स किंवा मॅनेजमेंट कोट्याचे सीट्स भरले जातात. एकूण 150 पैकी 50% म्हणजे 75 सीट्स हे तेलंगणा राज्यातील विद्यार्थ्यांसाठी अगदी कमी फीजमध्ये आणि कॅटेगरी बीमध्ये 35% म्हणजे 11,55,000 पर इयर फीज भरून आपल्याला या ठिकाणी ॲडमिशन मिळत असतं. आपल्या कट ऑफच्या जस्ट थोडंसं खाली कट ऑफ असू शकतो. कॅटेगरी सीमध्ये मात्र 130 29पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या OBC, SC, ST कॅटेगरीसाठी, त्याचबरोबर 164पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या EWS आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी, तिकडे कॅटेगरी सीमधून कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा NRI कोट्यामधून किंवा कॅटेगरी सीमधून ॲडमिशन मिळत आहे. या ठिकाणी ॲडमिशन मिळण्यासाठी दरम्यान 80 लाखापासून ते 95 लाखापर्यंत टोटल पॅकेजमध्ये वेगवेगळ्या डिव्हिजन करून मिळत आहे. सध्या आपल्या करिअर मेकिंगचे भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये तेलंगणामधल्या हैदराबाद सिटीमध्ये किंवा तिथून असणाऱ्या सर्व सिटीमध्ये ॲडमिशन घेण्याची आणि बुकिंग करण्याची प्रोसेस सुरू आहे. वास्तविक पाहता कोणतीही प्रोसेस ही डायरेक्ट होत नाही, ॲडमिशन प्रोसेसमधूनच होत असते, काउन्सिलिंग प्रोसेसमधूनच होत असते. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉलेज पाहून कॉलेजचं बुकिंग करून घेऊन आपल्याला कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्या संदर्भातली पूर्वतयारी, त्यासाठी लागणारे वेगवेगळे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्सची तयारी, त्यामध्ये मायग्रेशन सर्टिफिकेट एक आहे, इक्वॅलन्सी सर्टिफिकेट आहे, त्याचबरोबर NRIचे काही डॉक्युमेंट्स आहेत. या सर्व गोष्टींची तयारी करण्यासाठी अशा सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना, जस्ट इलिजिबलपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 85 ते 95 लाखाच्या पॅकेजमध्ये आपल्याला MBBS करण्याची सुवर्णसंधी कॅटेगरी सीमधून NRI कोट्यामधून करण्याची उपलब्ध आहे. आणि अशा प्रकारचे खूप सारे विद्यार्थी अगदी तेलंगणामधल्या हैदराबादमध्ये बुकिंग करून आलेले आहेत. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा अशा सर्व विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती आपलं नाव, कॅटेगरी, मार्क्स, त्याचबरोबर Telangana admission in category C, category B असं मेन्शन करून आपल्या आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकता. आम्ही तुम्हाला त्याच्याबद्दल मार्गदर्शन देऊ आणि 100% ॲडमिशन करण्याची प्रोसेस पूर्ण करूया. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.